सोलापूर अक्कलकोट रोडवरील कुंभारीपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावरती समाजसेवक महादेव कोगनुरे यांच्या हॉटेल अतिथी प्युअर व्हेजच्या माध्यमातून एक दर्जेदार सेवा सुरू करण्यात आली आहे.
सोलापूर हे आध्यात्मिक आणि ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातंच, पण इथली खाद्यसंस्कृतीही तितकीच समृद्ध आहे. विशेषतः स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जाणाऱ्या भक्तांची संख्या मोठी असते. अशाच भाविकांसाठी आणि सोलापूरच्या खवय्यांसाठी आता कुंभारीजवळ एक चविष्ट हक्काचं ठिकाण निर्माण झालं आहे. काय आहे या हॉटेलची खासियत, पाहूयात खास रिपोर्टमध्ये. सोलापूर अक्कलकोट रोडवरील कुंभारीपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर समाजसेवक महादेव कोगनुरे यांच्या हॉटेल अतिथी प्युअर व्हेज या माध्यमातून एक दर्जेदार सेवा सुरू केली आहे. अतिथी देवो भव हे ब्रीदवाक्य केवळ भिंतीवर न राहता इथल्या विनम्र सेवेतून प्रत्यक्ष अनुभवायला मिळतं. या हॉटेलचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे इथली अस्सल गावरान मेजवानी, चुलीवरची कडक भाकरी आणि सोलापूरची जगप्रसिद्ध खमंग शेंगा चटणी खाण्यासाठी लोक लांबून इथं हजेरी लावत आहेत. इथली अतिथी स्पेशल थाळी ही खवय्यांच्या पसंतीला उतरत असून त्यात महाराष्ट्रीयन आणि पंजाबी अशा दोन्ही डिशेसचा समावेश आहे. केवळ जेवणच नाही तर सकाळचा गरमागरम नाश्ता, चहा, कॉफी आणि संध्याकाळच्या वेळेस विविध प्रकारचे चविष्ट स्टार्टर्स देखील इथं उपलब्ध आहेत. स्वच्छ आणि प्रसन्न वातावरणामुळं फॅमिली गेट टुगेदरसाठी हे एक उत्तम ठिकाण ठरत आहे. हॉटेल अतिथी केवळ हॉटेलिंगपुरतं मर्यादित नाही. शाळा, मेडिकल कॉलेज, हॉस्पिटल्स आणि बँकांसाठी इथून शुद्ध आणि घरगुती चवीचे मेस डबे घरपोच पुरवले जातात. मासिक मेसची सुविधा उपलब्ध असल्यानं नोकरीनिमित्त शहरात राहणाऱ्या तरुणांची मोठी सोय झाली आहे. तसंच लग्न, वाढदिवस किंवा कोणत्याही शुभकार्यासाठी इथं उत्कृष्ट केटरिंग सर्व्हिसही दिली जाते. जर तुम्हाला घर बसल्या या चवीचा आनंद घ्यायचा असेल तर हॉटेल अतिथी आता झोमॅटोवरही उपलब्ध आहे. तर मग वाट कसली पाहताय? स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाताना किंवा सोलापूरला येताना नक्की भेट द्या. हॉटेल अतिथी प्युअर व्हेज कुंभारीपासून 1 किलोमीटर अंतरावर सोलापूर अक्कलकोट रोडवर या ठिकाणी आहे.
मी हरीश उकिरडे. आम्ही धाराशिव जिल्ह्यातून आलो आहे आणि अक्कलकोटला देवदर्शनासाठी गेलो होतो. आज हॉटेल अतिथी व्हेज इथं जेवण केलं आणि क्वालिटी आवडली आम्हाला.
मी आमची पूर्ण फॅमिली इथं आलो होतो जेवण करायला. देवदर्शनासाठी गेलो होतो आणि येताना थांबलो इथे. तर हॉटेल अतिथी व्हेज यांनी खूप सुंदर प्रकारचं जेवण प्रोव्हाइड केलं आम्हाला.
अश्विनी कॉलेज कुंभारी इथे जवळच हॉटेल आहे. आम्ही सतत इथंच येत असतो. कॉलेजचे सर्व विद्यार्थी वगैरे जवळ असल्यामुळे क्वालिटी आणि क्वांटिटी पण एक नंबर आहे तसं बघितलं तर. चव पण अतिशय चांगली आहे आणि नवीनच झालं आहे इकडे, तरी सगळ्यांनी अवश्य भेट द्यावी. अक्कलकोटला जाताना पण मार्गावर लागतं आहे हॉटेल.
अश्विनी कॉलेजमधून आलो आहे आणि आम्ही रोज इथे मेस थाळी हे खायला येत असतो म्हणजे, आणि याची क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही पण छान आहे आणि एकदम कमी दरात चांगलं जेवण भेटते.